आपल्याला अभ्यास आहे आणि त्या अभ्यासाच्या माध्यमातून प्रत्येक गावात विकास कामं पोहोचवण्याचं साहेबांच्या माध्यमातून आपण काम केलेलं आहे. त्यानंतर साहेब बोलणार आहेत.
आज या ठिकाणी कोंड मतदारसंघातील गावाच्या मतदारांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. ते सुभाष शिंगमेरे यांनी आयोजित केलं आहे. त्यांचे सर्व सहकारी आत्ता त्यांनी सुरुवातीला आपलं भाषण केलं. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे मुलूक मैदान म्हणतो तो हनुमंतजी पवार, ज्येष्ठ कार्यकर्ते लक्ष्मण नाना सरडे, ते काँग्रेसमध्येच आहेत. काही गोष्टी कंटाळून माणसं बाजूला बसतात. पुन्हा आम्ही सक्रिय केलं की आत्ता जे सत्कार केलेले सगळे सक्रिय कार्यकर्ते त्यांचे नेतृत्व करायला. कुंदा डुकरे उपसरपंच वानेवाडी, तुळजापूरचे माजी सभापती ते शिवाजी गायकवाड भाषण केले, नंदुराजे क्षीरसागर, प्रमुख कार्यकर्ते रोहित पडवळ, संभाजी खांडेकर, शिंदे, चौरे, काटे, चौगुले सर्व उपस्थित. सर्वांची नावं घेतली तर आता तुम्हाला भूक लागल्या, जेवणाची वेळ झाली आणि माझी तिकडे अकरा गावाचा दौरा आहे आणि सर्वांची संवाद साधावा. पहिलं आपलं म्हणणं ऐकून घ्या. मी प्रत्यक्ष मती सांगितलं की माझं कामं खूप झाली, भाषणं झाली, विधानसभेत भाषणं झाली, राज्यात मंत्री म्हणून भाषणं झाली, विकास झाला. तुमचं काय मत आहे हे ऐकण्याकरता तुमच्या गावात मी आलेलो आहे. त्या भागातल्या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांचं, तरुण मित्रांचं काय मत आहे हे ऐकण्याकरता मी आलो. सर्वांनी आपले विचार चांगले मांडले. सर्वांकडे बघितल्यानंतर सर्वांचे चेहरे सांगतात, त्यांचे चेहरे, आनंदाचे चेहरे बघून माझं ऊर प्रेमाने भरून आलं. किती लोकांनी प्रेम करा आमच्यावर आणि किती वर्ष करा. खरं म्हणजे मी वयाच्या बावीसाव्या वर्षी राजकीय, त्या जिल्हा परिषद वगैरे काय नव्हतं, एक साधा कार्यकर्ता, चार वेळाचा काँग्रेस कमिटीचा सदस्य, सगळे खेड्यापाड्यात आता मोटरसायकलीचा ठेवा जागा नाही, मी सायकल करतो. माझं आयुष्य असं कलांडत कलांडत गेलेलं आहे. तसं शिक्षणामध्ये थोडं बोलू नका तुम्ही, मी मागे राहिलो, काही कारण वेगळं. मला जरा पैलवानीचा शौक होता. मी कोल्हापूरच्या शाहूपुरीमध्ये वयाच्या अठराव्या वर्षी प्रवेश केला. हरा जोर बैठका चार चार किलोमीटर पडलं तुम्ही. शरीर सुदृढ असलं तर मनगटात ताकद येते, ह्याच्यात ताकद असलं तर इथं ताकद येते. कुठेही कामाला माणूस कमी पडत नाही. पुन्हा तिथेही असंच घडलं की आमचे वस्तात गेले, तिथून परत आलो सोलापूरला. घर हे शिक्षणात मला काय रस नव्हता आला नाही. नंतर गावी आलो अंदूरला वयाच्या बावीसाव्या वर्षी. तिथून शेती करत करत राजकारणाला सुरुवात केली. पूर्वी देखील हेवेदावे होते, गटबाजी होती, टोकाची नव्हती आणि अभद्र कोणी बोलत नाही. आज काय ऐकतोय आपण, घरात घरात घुसून मारू. अरे तेवढं सोपं आहे काय? बाया लाटणे घेऊन उठल्या तर तुमचं डोकं फुटून जाईल. घरात काय घुसता, तुमची काय हिंमत आहे घरात घुसायची? ही एका माजी मुख्यमंत्र्याची आणि त्यांच्या मुलांची भाषा आहे. मी कुणाला नावं ठेवण्याकरता आलो नाही, कुणाचं उणं दुणं मी कधी काढलं नाही. कारण जनता आता एवढी हुशार झालेली आहे, खेड्यापाड्यामध्ये, लंडन, इंग्लंडमध्ये, अमेरिकेमध्ये काय घडलंय पाच मिनिटात तिथे येवती गावात कळतं. कळते का नाही? पण जी संस्कृती आपण नेहमी म्हणतो, महात्मा फुले, ज्योतिबा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एक विचारवंत माणसं होती. खरं म्हणजे जास्त बोलणार असतो पण जनसमुदाय मला बोला असं एक आनंद वाटला, कारण डॉक्टरनी काल काल दहा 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 सभा बोलू नका. तर त्यांचे विचार काय होते? आपण निजामी राजवटीत होतो, बरोबर आहे. काल एक वर्ष एक वर्षानंतर स्वातंत्र्य आलं, तो कालचा सतरा तारखेचा दिवस सप्टेंबर साजरा केला आपण.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे मोठी मोठी शहरं ते संस्थान मराठ्यांचं होतं, शाहू महाराजांचं संस्थान होतं. पण जातीवाद कधी त्यांनी केला नाही. सर्व जातीच्या लोकांना शिक्षण कसं मिळेल? तेरा बोर्डिंगा, जैन बोर्डिंग, मुस्लिम बोर्डिंग, जैन समाज, ते त्याला थोडंसं होतं, ते घालवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि एक सुशिक्षित भाग निर्माण केला. शेती पाण्याखाली आणली, तलाव केली, संस्थानिक होते, इंग्रजांची राजवट होती. तुम्हाला कळा म्हणून बोलतो, खरं म्हणजे मी जास्त बोलणार नाही, पण बोलतोय. ती प्रगती केली, शाळा काढल्या, कॉलेज काढली, ती माणसं शिकून पुढं आली. आपण शंभर एकराची मालक आहोत, पण दहा एकरचा मालक आपल्याला ऐकत नाही. हे शेती बाग आहे. एका एका तालुक्यात तेरा तेरा कारखाने आपलं कारखाने. त्यावेळेस फाळणी झाली राज्याची, गुजरात एकीकडे गेला, कच्छ एकीकडे गेला, आपलं महाराष्ट्र राहिला. त्यावेळी एक होतं विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातली विकसित गावं, आणि आम्ही मागासलेली, कारण आम्ही मुस्लिम राजवटीमध्ये विकास हा शब्द नव्हता, शिक्षण हा शब्द नव्हता. अनेक कार्यकर्ते आमचे मित्र कुणी हैदराबादला शिकलं, कुणी सोलापूरला शिकलं, त्याची परिस्थिती आहे ते पुणे मुंबईत शिकलं. म्हणून आम्ही मागासलेला मराठवाडा. त्याच्यामध्ये विलीन होत असताना विदर्भाने अट्ट घातली यशवंतरावांना, आमची कामं झाली पाहिजे. मराठवाडा बिनशर्त महाराष्ट्रामध्ये विलीन झाला, कारण आमचा विश्वास यशवंतराव चव्हाणावरती होता. शेवटी आम्ही म्हणलं, आम्ही तुमच्यात बिनशर्त आलो, पण तुमच्या बरोबर येण्याकरता त्याचा विचार झाला पाहिजे, म्हणून तीन वैधानिक मंडळ निर्माण केली, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ.
आणि मराठवाड्याच्या वैधानिक मंडळाचं अध्यक्षपद माझ्याकडं विलासराव देशमुखांनी मी नको म्हणत असताना दिलं, कारण तिथं फार मोठा अभ्यास, त्याला पाच वर्ष अभ्यास करावा लागत होता. काही शिकलेली माणसं, डिपार्टमेंटची माणसं घेऊन मी अभ्यास केला आणि पाच वर्षामध्ये अहवाल सादर केला की पश्चिम महाराष्ट्र कुठं आहे विकासात, मराठवाडा कुठं आहे आणि विदर्भ कुठं आहे. आम्ही तीन नंबरमध्ये सगळा अहवाल सादर केला. वैद्यकीय सेवा आमच्या कुठं नाही, कुठं आहे, कुठं तलाव झाली, कुठं होणार आहे, ते स्पॉट काय आहे, शिक्षणाच्या बाबतीत आमच्याकडे कॉलेज नाही आहे. ज्या ज्या उणीवा आहेत त्या सगळ्या उणीवा मराठवाडा वैधानिक मंडळाच्या मिटिंगमध्ये ठेवलं. आणि आमचे अध्यक्ष राज्यपाल होते, राज्यपालाकडे देखील दोन महिन्यातून मिटिंग व्हायची. ते का सांगतो तुम्हाला माहिती असतो. शेवटी मराठवाड्यातच वाहून जाणारं पाणी आपलं कुठं जातं माहिती आहे का तुम्ही? कुठं जातं? पश्चिम महाराष्ट्रात. हे पाणी अडवण्याचा अधिकार नव्हता, म्हणून आम्ही सगळ्यांनी वाद केला, अभ्यास केला, आमचं पाणी इथंच अडलं पाहिजे. कुठं तलाव होते सर्वे केला, साईट काढल्या, सगळ्या काढल्या आणि पाणी अडवण्याची परवानगी घेतली. एकवीस टी एम सी पाण्याचा प्रश्न होता, जे आमचं जात होतं पाणी वाढलं पाहिजे. पश्चिम महाराष्ट्रातले काही लोक त्यांना पाणी अडवाय अडू द्यायचं नव्हतं, आडवी आली. विलासरावनी सेक्रेटरीला बोलवलं, गायकवाड सेक्रेटरी होते, एकवीस तीन पाण्यावर सही केली आणि आम्ही या सगळ्या विकासाची योजना, रस्ते, दवाखाने, अमुक तमुक हॉस्पिटल, उस्मानाबाद छोटं हॉस्पिटल होतं, मी साठ कोटी रुपये देऊन हॉस्पिटल केलं. महिलांचं हॉस्पिटल मोठे केलं. इथंच नव्हती आमची दीडशे मंडळी इथं आणले. गौरव काकाचं दैवत पडलेलं होतं, अडीच कोटी रुपये दिले, तिथे मंदिर सुद्धा उभं.
दिलेला आहे.
कारण मित्रांनो जरा ऐका बरं, तर अशा प्रकारे पाच वर्षाचा अहवाल देऊन आपली मंजुरी घेतली आणि कामाची सुरुवात केली. ही आपली प्रगती आहे. मी पहिलं पंचायत समितीचा उपसभापती झालो, सभापती झालो, नंतर भूविकास बँकेचा चेअरमन, राज्य बँक तिथला चेअरमन झालो, नंतर राज्य बँकेचे चेअरमन झालो. पण माझ्या आयुष्यामध्ये वयाच्या बावीसाव्यापासून संघर्ष, संघर्ष, कायमचा संघर्ष, कुठली निवडणूक येऊ संघर्ष. एकच उदाहरण सांगतो, एकोणीसशे पंच्याऐंशीला पवार साहेबांनी पक्ष वेगळा काढला. त्यांना काय नाव होतं? काँग्रेस. कोणची काँग्रेस काढली? यस काँग्रेस. पद्मशिव पाटील त्या काँग्रेसचे अध्यक्ष राज्याचे, ते उमेदवार तुमचे त्यावेळेसचे, त्यांचा भाग हाच होता. काँग्रेसचं कुणी तिकीट मागितलं नाही. मी अणदूरमध्ये मागितलं. मी आलो गुरुजी दोघं मित्र, लिंगायत असो किंवा मराठा असो, पण शेवटी म्हणलं की अल्पसंख्याकांना तिकीट द्यायचं ते देऊ द्या. तर दादाने फोन केला की तुम्ही उस्मानाची तयारी करा. पसंत आला नाही. मी गेलो तर हेलिपॅडमधून उड्डाण होत असताना खाली उतरलं की दादा मी तिकीट मागितलं नाही, तिकिटाकरता मी काँग्रेसचं काम करत नाही, मला हे तिकीट नको, त्याच्याबरोबर लग्नाची ताकद. एक तर पैशाने आम्ही कमी आहोत, एक शेतकरी माणसं, आम्ही कधी गुंडगिरी केली नाही, अंगात खूप ताकद, पण गुंडगिरीच्या विरोधामध्ये ती ताकद वापरली, पण गुंडगिरी करता ती ताकद मी वापरली नाही. तो कोणी गुंड असेल, गरिबावर अन्याय करत असेल, सावकारीच्या रूपातून असेल का, त्याच्या अन्यायावरती मी हात धुवून पाठीमागे कधी कधी लावतो. शेवटी त्यावेळेस पंतप्रधान कोण होते? राजीव गांधी. आणि त्या त्यांची सही झाली होती. दादा म्हणजे या सहीचा अपमान करता येईल. लढलो, खूप मारामारा झाल्या, अकरा गाड्या जळल्या, अनेक कार्यकर्त्याचे हात तुटले, पाय तुटले, त्यावेळी सुद्धा मारामारी, असं भाषण नव्हतं, सुरू झालं की काठी. तरी पण मी जिंकल्यासारखंच होतो. फक्त चार हजार मतांनी पडलो. या त्यांच्या घरात येऊन लढाई केली, पानिपत झालं, फक्त चार हजार मतांनी पडलो. मला काही वाईट वाटलं नाही, आनंद वाटला. इथल्या लोकांनी मला एवढी मदत केली, ओळख नाही, पाळत नाही, जिल्ह्यातलं मी आहे हे माहिती आहे. काका अगतराव काका असतील, समुद्रे तात्या असतील, नंतर मोदानी बँकेचे ते असतील, हे सगळे शहरातले कार्यकर्ते, सुशिक्षित वर्ग, सर्वांनी मदत केली. पण घडलं कुठं? ती कुणाची बदनामी करत छोटी गाव आहे तेरच्या भोवताली.
शिक्के मारून बारा वाड्याची चांगले सहा हजार झाली, मी साडेचार हजार पडलो. घराकडे गेलो, साडेआठ वाजता निकाल लागला. डॉक्टर साहेब मला बोलवले, हात धरले. बघ म्हणजे मी पडतो अशी माझी भावना झाली की झोपेच्या गोळ्या आणल्या. आता तो घेऊन झोप. मी म्हणलं जिथे लढाई केली आहे मला आनंदाने झोप लागली, कारण मी पहिलवान माणूस आहे. एका फडात हारलो, लंगोट माझ्या कमरेला. लगेच दुसऱ्या पेळात हाताला हात धरून चल कुठलं मी त्या पेशातला मी माणूस आहे. मी निवडणुकीत हारलो, जिंकलो, आठ निवडणुका लढलो, दोनदा हारलो. मुंबईसारख्या ठिकाणी दिल्लीला जाऊन निवडणूक लढवली. आता जो इफको खात्याला कारखाना इंदिरा गांधीच्या मतदारसंघात होता, तिथं निवडणूक झाली, सगळे पंजाबी आणि गुजराती लोक होते, तिथं मी निवडणूक लढवली, तिथं सुद्धा मी निवडून आलो, दिल्लीत जाऊन निवडून आलो. आई साधिकाराचं मतदान होतं. तेवढ्या निवडणुका लढवले मी संघर्ष. हे सगळं करत असताना विकासाची ध्यास मी कधी सोडली नाही. विकास तलाव केली. आमच्या तुळजापूर तालुक्याची व्याख्या काय होत नाही, दगडा धोंड्याचा खूप दगडा धोंडे, पण मारामारी करायला अंगात ताकद पाहिजे की दगड घेऊन काय करा. कुसळी गवत वाळल्यावर जनावर त्याला खात नाही, नरड्यात अडकतं. बरोबर आहे, आपण शेतकरी जनावर. अशा तालुक्याचं नंदन करायचा विडा उचलला. एकशे ऐंशी तलाव केली, तीन मोठी तलाव केली. तुळशीच्या लग्नाला आमच्या ऊस मिळत नव्हता, कुठून तरी आणून उभा करायला लागतो तो लग्न. आज हिरवागार शिवार केला. मी काल सांगितलं त्या माझ्या काळ्या आईला हिरवागार शालू नेसवला. एका गावात हिरवं गाव दिसतो, उन्हात तापत होती ही माझी आई, पण तिला झाकण करण्याकरता हिरवागार किंवा शिवार हिरवा केला. त्याचा अर्थाचा हिरवा शालू नेसवला म्हणजे काय केलं, सगळा शिवार हिरवा केला. आज आमच्याकडे कांदे कुठे पिकत नाहीत, द्राक्षे कुठे पिकत नाहीत. आमचे कांदे द्राक्ष तर आमच्या तालुक्यातले अमेरिकेला जातात, युरोपला जातात. पहिलं निर्यात सेंटर मीच केलं, पवार साहेबांच्या हस्ते उद्घाटन केलं नंदुरबार. अशा प्रकारचे आत्ता तर काम करीत आहोत, ठीक आहे. फडात एखाद्या वेळेस हार जीत होत असते, मी वाईट म्हणतो, कुणाला दोष देत नाही. कुणी काय केलं असेल त्याला दाखला.
नावही ठेवत नाही. ते माझ्या स्वभावात नाही. फक्त काम करणं, गोरगरिबाच्या उपयोगाला पडणं आणि या भागाचा विकास कसा होईल. आजच त्याला त्या पाण्याच्या बद्दल मिटिंग झाली दुपारी करंजखेड्याला. तिथे बाटलीत येणारं पाणी बावीस गावांची आहेत, फक्त रिपेअरला पैसे नाही. ते लोक आले कमिटीचे, फोन केला मी ताबडतोब, मी सत्तेत नाही बाबा. काही सेक्रेटरीने मला म्हणजे फाईल तयार करतो, तुम्ही येऊन एकदा भेटा. म्हणजे सत्तेत नसलो तरी सुद्धा तुमची कामं करण्याकरता मी कधी हलगी केलेली नाही. मी आज एवढं सांगणार आहे, खूप बोलण्यासारखं आहे, पण उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये माझा जो झालेला आहे नव्वदाव्या वर्षी, हा जो पंच्याऐंशी वर्ष आता नव्वद लागले, जो अवमान झाला तुमचाही झाला, तर तुम्ही ज्याने मला मतदान केले त्या मतदानाचे अपमान झाला ते भरून काढण्याकरता उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मला मत द्यावं ही विनंती करण्याकरता आज तुमच्या गावात दोन परिसरातील कार्यकर्त्याचा मेळावा. मी सुभाषला म्हणलं, बाबा सुभाष एवढी मॅनेज कर. आज तरी पण बेंबळी वगैरे काही गावात फिरत असताना लोक वेळ झाला म्हणजे सोडत नव्हते, थांबा थांबा थांबा, म्हणलं पुन्हा येतो पुन्हा येतो. शेवटची विनंती आहे, गावातले हेवेदावे असतात, प्रत्येक गावात घरात असतात. माझ्या घरातली गोष्ट सांगतो, वाईट वाटेल तुम्हाला. तुम्ही म्हणाल ह्यांनी कसं काय सांगितलं नाही घरातली गोष्ट. माझ्या मोठ्या मुलीचं वय पासष्ट वर्ष, एकच मुलगा, काळे विलासरावचे मित्र होते, माझा कारखान्यात चेअरमन, त्यांच्या भावाला माझी मुलगी दिली, ते आमची जावई वारले, मुलगा जन्मला. आज विलास कारखान्याचे व्हाईस चेअरमन त्यांच्या आईच्या हाताखाली तो व्हाईस चेअरमन म्हणून काम करतो. पण मी माझे दोन मुलं, मोठा मुलगा आणि धाकटा साठ पासष्ट वर्षाची वय, मी सत्तेत असताना सभापती केलं, कुणाला सभापती केलं, कुणाला वर पाठवलं, एकवीस लोकांना, तरुणांना, सगळ्या जाती धर्म, मातंग असतील, हरिजन असतील, लमाण असतील, सगळ्यांना कुणाला सभापती कर, सदस्य कर, हे कर, पोरं आम्हाला काय केलं नाही. पण वाटते ना सगळ्याची घरं फुटले का नाही? का फुटले नाही? मोठमोठ्यांची घरं फुटली. ज्यांनी राज्याचं ऐश्वर भोगलं, घरात सगळी सत्ता आहे, त्यांची घरं फुटली, फोडली बी फुटली. काय म्हणा, आपली बी चूक आहे ना, का फुटावं?
कोणी फोडा दगड घेऊन आला तर त्या दगड हातात घेऊन त्याच्या डोक्यात तुम्ही काय करता? ही मी आपली बी चूक समजतोय. मग त्यांच्या आमच्या धाकट्या मुलाच्या मित्राने त्यांना भरवलं, कारखाना चालवायला घेतला तर आपण फडणवीसला भेटूया, मदत घेऊया, साहेबाला कळू देऊ नका. मला कळलं सोलापूरला फडणवीस साहेब आले होते, ते दोघं तिथं होते. तुमचं खंडोबाचं देवालय आहे याला सोलापूरजवळ, तिथल्या पुजाऱ्यांनी मला आमचं दैवत खंडोबाचं आहे, दर्शन घेऊन जात जात असता ते समोर ताफा आज शिरला. म्हणून कोण आलं असं असं हे मग मी गेलो, त्यांची माझी ओळख, ते माझ्याकडे जेवायला यायचे, विरोधी पक्षाची का असताना मी उपाध्यक्ष असताना मी सगळ्यांनाच बोलायचो. म्हणलं साहेब तुम्ही अत्यंत चूक केला, माझ्यापेक्षा तुम्ही लहान आहात आणि आमचं घर फोडून आम्हाला अस्वस्थ केलात, बदनाम केलात, त्याचं दुःख आम्हाला ते तुम्ही कधी तर ते फेडावं लागेल. त्या दिवशी आमचा मुलगा एकच दिवस फिरला आणि आजारी पडून पुण्याला गेला. काल दोन महिन्यानंतर लक्ष्मीला नवरा बायकोला घरी आला. झालं गेलं विसरून जा. दोन हजार लोक घरी येऊन भेटले त्याला. अजून तिथे उपचार चालू आहे. मी म्हणलं दोन्ही मुलं त्याचे उपचार चालू आहेत, फिरू नका. अजून नव्वद वर्षाचा तरुण मी फिरायला खंबीर आहे. अजून दीड तास भाषण करण्याची माझी ताकद आहे. शब्दामध्ये माझ्या कधी फरक पडत नाही. आता आपण म्हणतोय की मरा आरक्षण, धनगर आरक्षण, मराठा. परवा जरांगे पाटील साहेब तुळजापूरला आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ त्यांचा पहिला सत्कार मी केला. त्यांना सांगितलं, पाच वर्षापूर्वी अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री असताना उस्मानाबाद शहरामध्ये पाच किलोमीटर मूक मोर्चा काढला होता. मूक मोर्चा. तेव्हापासून मी पाठपुरावा करतोय, काही घडत नाही. केंद्राच्या हातामध्ये काही गोष्टी आहेत. परवा तुळजापूरला आल्यानंतर त्यांनी बिचाऱ्यांनी मला पाच मिनिटं येऊन, चव्हाण साहेब तुम्ही या वयात काम करता, मला खूप आनंद आहे. दोन शब्द झाले, आनंद झाला. मी तुमचा काही वेळ घेतो की प्रत्येक गोष्टीमध्ये कुणावरही अन्याय न होऊ देता सर्वांना समान न्याय कसा मिळेल, सर्व समाज सुखी कसा राहील, समाज समाजामध्ये एकता कशी राहील. एकता ठेवण्याच्या ऐवजी आता समाज फोडण्याचं काम, दंगे करण्याचं काम की जेणेकरून निवडणुका होतील का नाही होतील, पण राष्ट्रपती राजवट तिकीट लागू करण्याचे प्रयत्न आहे. त्यांना कळून चुकले की आता आम्ही येत नाही.
माझ्यावर पहिल्या निवडणुकीत मोदी आले, इथलाच उमेदवार, काय नाव होतं त्या उमेदवार? संजय निंबाळकर, भाजपची, त्यांच्या प्रचाराला मोदी आले. शरद पवार साहेब माझ्यावर प्रचाराला आले यांच्या गोरे साहेबांच्या. शेका पक्षात जयंत पाटील माझे मित्र, त्यांची ते म्हणाले एका ताटात जेवणार आहे मी. तर त्यांच्या म्हणजे पाच हेलिकॉप्टर तुळजापूरवर फिरत होते मला पाडण्यासाठी. पवार साहेब हसतात, म्हणजे त्यांनी कधी प्रेम आमच्यावर केलं कधी नाही, तुमचे नाते गोते याच्यावर पण फरक पडतोय. पण माझं वाईट काय केलं असेल म्हणतो की आता बैल म्हातारा झाला, त्याला खुराक लावून जरा आता दावणीला बांधा. अशी सभा चालू होती, तिथं माझी होती. म्हणजे पवार साहेब तुमच्या माझ्या वयात पाच वर्षाचा फरक आहे, तुम्ही लहान. पण एक सांगतो, पूर्वी काय ट्रॅक्टर टिपणीला जर पेरणी करायची असेल तर म्हातारा बैल चांगली पेरणी करू शकतो आणि खोंड वळवळ करतात, त्याला रात्रीवर झोपावं लागतं. खोंड पेरणीला चालत नाही, ती विडी वाकडी झाली तर उद्या रासणी होत नाही, पुन्हा कोरपं होत नाही. बरोबर आहे का? खरं आहे. आज तुमच्या नशिबात मोठ नाही, कोरं नाही, सरळ ट्रॅक्टर, सरळ ट्रॅक्टर, मोटरसायकली. मी सायकलीवर तालुक्यात तीन निवडणुका सायकलीवर केली. घरच्या भाकरी पन्नास पोरं, वडाच्या कडला झाडाखाली खायचं, थोडं झोपायचं, ना गोष्ट देत जायचं. ही नवीन पिढीवरती आता ही आपत्ती नाही. तुम्ही सुख्या किती मोटरसायकल आहेत गावात? आहेत ना? त्या माझ्या तालुक्यामध्ये पहिली मोटरसायकल मी आणली. ते बी खडकीला मिरचीचं भिला असतो, ते मिरचीची गाडी आहे आणि त्याचा आवाज एक किलोमीटर जातो. अरे चव्हाण साहेबाची गाडी तरी. आणि आता घरात दोन दोन गाड्या झाल्या. विकास आमचा झाला. एवढंच म्हणणार, हे जे आपण कमवलं त्या यशवंतराव चव्हाणांचं स्वप्न होतं. एक मिनिटात सांगतो, मला थोडं हे झालं. सत्तेचं विकेंद्रीकरण म्हणजे काय?
की ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदा निर्माण करा, त्याच्यातून आलेली माणसं माझ्यासाठी सत्तेवर आहेत. कारण इथलं दुखणं काय, त्या गावात कमतरता काय, इथल्या माणसाला माहिती आहे, मुंबईतल्या माणसाला माहिती आहे. पण मुंबईतला फक्त एकच मुख्यमंत्री झाला बाळासाहेब खेड. विलासरावचं गाव केवढा माहिती आहे का? लातूर नाही. शरद पवारचं गाव केवढं? काटेवाडी. हा, वसंतदादाचा चार वेळा मुख्यमंत्री झाले, ते फक्त पाचवी शिकलेले, राज्यपाल झाले. त्यांचं गाव काहीतरी दीडशे घराचं गाव आहे, चांगले लागून. हेतू यशवंतरावचा सफल झाला की माझ्या खेड्यातला माणूस मुंबईतल्या मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसला आणि खेड्यातले प्रश्न सोडवला. शाळा झाली, दवाखाना झाला, रस्ते झाले, पाणी झालं. हे यशवंतरावांनी हे जर घोषणा केली नसती, वाईटपणा घेतला नसता, पंडितजी पुत्र तक्रारी केल्या तर आपण इथल्या इथंच राहिला असतो ना. मोटरसायकल नव्हती ना सायकल नव्हती आणि शेतात पाणी नव्हतं. ही अवस्था आपली झाली. झालं का नाही? आता कुणी चालवलं असेल, कुणी बुडवलं असेल, तो आमचा दोष. सरकारने पैसे देऊन कारखाने उभा केले. तुमचं भाग भांडवल काय पंचवीस पन्नास शंभर रुपये, पण तुम्हाला मालक केलं पन्नास रुपये कारखाना तुम्हाला, तुमच्या मतावर चेअरमन, बरोबर आहे ना? अशा प्रकारे ह्या मोठ्या लोकांनी हे ग्रामीण भागाच्या विकासाचं रोपटं लावलं. ते आता उंच झाड वाढलं आणि ते तोडण्याचं काम आता भाजप करतं, त्याच्या नादाला लागू नका. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे नवीन आले ते प्यारा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि परवा.
या कार्य.